सोबत काही शेतकरी या बाजारामध्ये फिरताना दिसत आहेत, काही महिला भगिनी देखील आहे. आपण जी शासनानं स्कीम या ठिकाणी दिली 1,500ची, आपण त्याबद्दल देखील विचारतो. एक शेतकरी दादा आपल्यासोबत. दादा नमस्कार, गाव कोणतं?
हेच पळसदेव.
पळसदेव. काय वाटतं दादा, इंदापूर तालुक्यामधला आमदार नेमका कोण व्हायला पाहिजे यावेळी?
हर्षवर्धन पाटीलच होणार आहे.
का बरं, का बरं?
सुसंस्कृत नेता आहे तो.
आता हर्षवर्धन पाटील साहेबांना तिकीट द्यायचं ना, असं स्टँडिंग आमदार दत्तात्रय मामा भरणे आहेत. जर उद्या जरी हर्षवर्धन पाटलांना तिकीट नाही भेटलं तर काय करायचं?
आम्ही राहणार उभा.
राहणार उभा, अपक्ष राहचाल?
कसंही अपक्ष, तुतारी कसंही.
उद्या जर तुतारीमध्ये प्रवेश झाला तर तुमची प्रतिक्रिया काय असेल?
हर्षवर्धन पाटीलच असणार.
फिक्स?
फिक्स.
बरं, अजून एक प्रश्न विचारतो.
पाटील हाच आमचा पक्ष आहे.
हर्षवर्धन पाटील हाच तुमचा पक्ष आहे. एकंदरीत अजून एक प्रश्न विचारतो, अजित पवार की शरद पवार?
अजित पवार.
अजित पवार. पण आता तुतारीकडे हर्षवर्धन पाटील.
पाटील गेल्याच पुढे ना, तिथले पुढे बघता येईल ना काय असेल ते. आता सध्या तरी अजित पवार.
एकंदरीत दादा असं म्हणणं आहे, अजित पवार हे आमचे नेते आहेत, पण इंदापूरमध्ये जर हर्षवर्धन पाटील तुतारीमध्ये जर उभं राहिले तर आमची पसंती ही तुतारीला, हर्षवर्धन पाटीलला या ठिकाणी असेल आणि हर्षवर्धन पाटील हाच आमचा नेता आहे, तोच आमचा पक्ष आहे, असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत शेतकरी दादा या ठिकाणी मिरची घेऊन बसले. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
नावेगाव.
नाविरुई. काय वाटतं दादा तुम्हाला, एकंदरीत या इंदापूर तालुक्यामधला पुढचा आमदार नेमका कोण असेल? आता आपल्यासमोर दोन तीन चेहरे आहेत. दत्तात्रय मामा भरणे आहेत, हर्षवर्धन पाटील साहेब आहेत, प्रवीण भैया माने, आप्पासाहेब जगदाळे. नेमकी पसंती कोणाला द्यायची आपण? आपण आमदार कोणाला करायचं?
भरणे मामा.
भरणे मामा होते की 10 वर्ष आता.
अजित दादा.
अजित दादा म्हणजे अजित दादा जो उमेदवार देतील तो.
हा.
एकंदरीत बाबांचं असं म्हणणं आहे की अजित दादा जो उमेदवार इंदापूर तालुक्यामध्ये देतील, आमचं मतदान त्या ठिकाणी त्यांना असेल. आपल्यासोबत शेतकरी दादा. दादा नमस्कार, गाव गाव?
पळसदेव.
पळसदेव. काय वाटतं दादा तुम्हाला, तुमच्या पळसदेव गावामध्ये पाहिजे असा विकास आहे का?
नाही ना.
मग एकंदरीत विकास कमी पडतोय असं म्हणायचंय की नेते कमी पडतायत?
नेते कमी पडते.
नेता कमी पडतोय. काय वाटतं मग, पसंती कोणाला दिली पाहिजे आपण यावेळी? आपण आमदार कोणाला करायचं यावेळी?
आमदार वय?
हा, आमदार आमदार.
अजित दादा.
अजित दादा. अजित दादा समजा बारामती गटात आहेत, आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये दोन आहेत, हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय मामा भरणे, प्रवीण भाई माने आणि आप्पासाहेब जगदाळे. नेमकी पसंती कोणाला द्यायची आपण?
प्रवीण भाई माने.
प्रवीण भाई माने. जर उद्या तुतारीमध्ये जर हर्षवर्धन पाटील साहेब समजा गेले तर पसंती हर्षवर्धन पाटलाला द्याल का तुम्ही?
नाही ना.
का बरं, का बरं?
का विकासच नाही केलेला.
विकासच केला नाही. पण आता विषय असा आहे, तुतारीमध्ये जर प्रवीण भाई गेलेत मान्य आहे आम्हाला, पण उद्या जर उमेदवारी भेटली नाही तर काय करायचं?
भेटली तर त्या संगत जावं लागेल.
भेटली तर जावं लागेल. एकंदरीत तुतारीकडे जो उमेदवार असेल आमची पसंती त्याला असेल, असं या ठिकाणी दादांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी वर्ग या ठिकाणी आहेत, काही विक्रेते आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत एक शेतकरी या ठिकाणी आहे. शेतकरी दादा नमस्कार.
नमस्ते.
गाव कोणतं सर?
डाळज.
डाळज गावचे या ठिकाणी एक शेतकरी आहेत. काय वाटतं दादा तुम्हाला, या ठिकाणी मी दोन पहिले प्रश्न विचारतो, अजित पवार की शरद पवार?
आम्ही दोन्हीच नाही.
दोन्ही जण आहे. एकंदरीत काय वाटतं, आपण उद्या जर हर्षवर्धन पाटलांनी तुतारी घेतली हातामध्ये तर काय वाटतं, तुम्ही सपोर्ट कराल का पाटलांना?
पाटील जो निर्णय घेतील ना त्याच्या पाठीमागे आम्ही.
पाटील जो निर्णय घे, पण एकंदरीत उद्या जर पाटील साहेब जर तुतारीमध्ये गेले तर आप्पासाहेब जगदाळे, प्रवीणभाई माने यांचं चित्र एकंदरीत काय वाटतं तुम्हाला?
ते पाटलांचं काम करणार.
पाटलांचं काम करणार 100%?
100%.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे, हर्षवर्धन पाटील जरी उद्या तुतारीमध्ये गेले तर आमचा सपोर्ट हर्षवर्धन पाटील साहेबांना असेल आणि प्रवीण भैया माने, आप्पासाहेब जगदाळे जे असतील ते या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेब यांचं या ठिकाणी काम करतील. आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत. दादा नमस्कार. आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी दादा आहेत. दादा नमस्कार. गाव?
काय नाही.
गाव?
डाळज.
डाळज. किती नंबर डाळज?
एक नंबर.
एक नंबर डाळचे शेतकरी आहेत आपल्यासोबत. काय वाटतं दादा तुम्हाला, यावेळी इंदापूर तालुक्याचा आमदार कोणाला केलं पाहिजे आपण?
हर्षवर्धन पाटलांना.
का बरं? आता पाटील साहेब 10 वर्ष नव्हते, दत्तात्रय मामा 10 वर्ष होते. विकास नेमका कोण करते आपल्या इथे इंदापूर तालुक्यामध्ये?
भाजप करते.
भाजप करतंय. बरं, एकंदरीत उद्या जर हर्षवर्धन पाटील साहेब जर तुतारीमध्ये गेले तर नेमकं आपले पसंती नेमकी कुणाला द्यायला आपण?
हर्षवर्धन पाटलांना.
हर्षवर्धन पाटील साहेबांना. पण आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने यांचं काय करायचं आपण?
नाही, ते बी त्यांना सपोर्ट देणार.
ते बी त्यांना देणार.
त्यांना देणार.
एकंदरीत बाबांचा
मामा काय, मामा जातीभेद करतात. काम करीत नाहीत.
जातीभेद करतायत. आपल्या परत तुमच्या डाळज नंबर 1 मध्ये विकास झालाय का आतापर्यंत?
नाही झालं.
कुठला जातीभेद नाही. तुम्हाला एकंदरीत काय म्हणायचं की आपल्या जे
त्यांच्या समाजाची कामं करतात.
त्यांच्या समाजाचे एकंदरीत काम करतात. एकंदरीत बाबांचं या ठिकाणी असं म्हणणं आहे, उद्या जर हर्षवर्धन पाटील उभे राहिले की उद्या ते आमदार होतील आणि आप्पासाहेब जगदाळे, प्रवीणभाई माने हे या ठिकाणी हर्षवर्धन भटजी पाटील साहेब असतील यांना या ठिकाणी मदत करतील. डाळज नंबर 1 हे त्यांचं गाव होतं आणि डाळज नंबर 1ला त्यांचं म्हणणं आहे विकास थोडा कमी आहे, विकास हा जात बघून या ठिकाणी केला जातो. आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी आहेत. पळसदेव गावामध्ये फिरत असताना आपल्यासोबत काही तरुण शेतकरी या ठिकाणी आहेत. आपण आपले प्रश्न या ठिकाणी तरुण शेतकऱ्यांना विचारू. दादा नमस्कार. गाव कोणतं?
काळेवाडी, पळसदेव.
काळेवाडी पळसदेव. काय वाटतं, इंदापूर तालुक्यामध्ये यावेळी आमदार कोण व्हावं?
हर्षवर्धन पाटील.
का बरं? आता दत्तात्रय मामा 10 वर्ष होते की.
भ्रष्टाचार भरपूर केलाय.
भ्रष्टाचार म्हणजे मलिदा एकंदरीत तुम्हाला?
हा, मलिदा घ्या.
काय तुमच्याकडे विकास कामं झाले का नाही काळेवाडीला?
अजिबात एक सुद्धा, एक रुपया सुद्धा 10 वर्षात आम्हाला मिळाला.
10 वर्षामध्ये 1 रुपयाचे विकास कामाला नाही. काय वाटतं तुम्हाला, तुतारीमध्ये जर उद्या हर्षवर्धन पाटील साहेब गेले, तुम्ही मदत कराल काय?
हर्षवर्धन पाटील जी निर्णय घेतील तिथं आम्ही 100% काम करू.
एकंदरीत तरुण पिढीचं असं म्हणणं आहे किंवा तरुण शेतकऱ्यांचं असं सांगणं आहे की हर्षवर्धन पाटील साहेब उद्या जो निर्णय घेतील तो आम्हाला या ठिकाणी मान्य असतील आणि इंदापूर तालुक्याचे आमदार या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेब होतील. आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी किंवा या ठिकाणी काकू आहेत. काकू नमस्कार. गाव कोणतं? 1,500 जमा झाले का? आपल्यासोबत एक आजी आहेत. आजी नमस्कार. गाव कोणतं तुमचं?
काय पळत देव.
पळसदेव. 1,500 जमा झाले का?
मला कुठलं रे बाबा, मला नाही.
का बरं नाही आले?
मला नाही आलं.
तुम्ही फॉर्म भरला का?
आता भरलाय, ते 3,000 यायचेत म्हणून आता भरलाय.
आताशी भरला होय. बरं, किती दिवस झालं भरून?
7-8 दिवस झालं बघ.
7-8 दिवस झालं.
हा.
बरं, काय वाटतं आजी तुम्हाला, इंदापूर तालुक्यामध्ये आमदार कोण व्हावं?
मला आता मला नाही कळत रे.
मतदान करता का मतदान?
करतो पण आता.
आप्पासाहेब जगदाळे, प्रवीणभाई माने, हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय मामा भरणे, आमदार कोणाला करायचं? तुम्ही मतदान कोणाला द्याल? आता तुमचं शेवटचं मतदान असेल, कोणाला मतदान कराल?
तुम्ही सांगता ना त्याला, कोणाला करू मग आता?
शरद पवार की अजित पवार?
आता शरद पवारच आम्हाला पहिलीपासून आहे.
म्हणजे तुतारी म्हणायचं एकंदरीत?
हा.
तुतारी, तुतारी.
ते तर आम्हाला काय केलं तो तर यांनी आम्हाला काय.
एकंदरीत आजीचं म्हणणं आहे की शरद पवार हे आमचे हे पहिल्यापासून उमेदवार. आपल्या जवळ शेतकरी आहेत. दादा नमस्कार, गाव कोणतं?
गाव पळसदेवच.
काय वाटतं दादा, इंदापूर तालुक्याचा वेळेचा आमदार नेमकं कोण व्हावा?
आमदार होय?
हा.
काय आता जनतेच्या मनातलं काय.
जनते मान्य आहे. आता जर उद्या हर्षवर्धन पाटील साहेब जर तुतारीमध्ये गेले तर तुमचा सपोर्ट असेल का?
काय सांग की.
आता तुमचं या ठिकाणी अजित पवार आणि शरद पवार यापैकी कोणाला पसंती द्याल? अजित पवार की शरद पवार? बरं जाऊ दे, आपल्या तालुक्यापुरतं या हर्षवर्धन पाटील की दत्तात्रय मामा भरणे?
काय आता जनतेतल्या मनातलं काय सांगा.
तुमची पसंती कोणाला असेल?
काय पसंती होय?
पसंती, पसंती. एखादा आवडता चेहरा असेल ना?
काय तर सांगतो, सांगू शकत नाही मी.
सांग. एकंदरीत दादांचं म्हणणं आहे की आताच आम्ही या ठिकाणी आमची कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी देऊ शकत नाही. पसंती आम्ही आमची पसंती या ठिकाणी मतदानाद्वारे या ठिकाणी कळू. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा नमस्कार, गाव?
शेतकरी ना सुशिक्षित बेकार.
सुशिक्षित बेकार आहेत. एकंदरीत त्यांना म्हणायचं मी सुशिक्षित बेकार आहे. गाव कोणतं?
पळसदेव.
पळसदेव. काय वाटतं दादा एकंदरीत तुम्हाला, इंदापूर तालुक्याचा आमदार कोण होईल?
पवार साहेबाचा.
पवार साहेबाचा, म्हणजे एकंदरीत तुतारीचा. उद्या जर हर्षवर्धन पाटील जर तुतारीमध्ये गेले, तुम्ही सपोर्ट कराल काय?
करणार.
का बरं? आता तर भाजपमध्ये आहेत ते.
तुतारीकडे यावं.
तुतारीकडे यावं. बरं, काय वाटतं, अजित पवार चांगले की शरद पवार चांगले? अजित पवार चांगले की शरद पवार?
शरद पवार.
शरद पवार. पण आता लोक म्हणतात अजित पवार लय विकास करतात.
नको आम्हाला.
नको आम्हाला. तुमच्यासाठी काय केलं आतापर्यंत सरकारने?
काहीच नाही.
काहीच नाही. तुमचे ते शेतकरी वर्गाचे जे पैसे आहेत, शेतकऱ्यांच्या नावे जे जमीन आहे, ते शेतकऱ्यांचे पैसे तुमच्या अकाउंटला येतात का?
नाही, आम्हाला शेती नाही, 1500 रुपये मिळाले बी नाही तिला. आणि मागच्या पंचवार्षिकला ते सुशिक्षित बेकारांचे फॉर्म भरून घेतले लोकांनी, मध्ये 2-2 हजार रुपये काढले, ते 5,000 महिना मिळायचे ते बी नाही.
म्हणजे एकंदरीत सरकारवर तुम्ही नाराज आहे.
हा, आणि महागाई भरपूर झाली.
एकंदरीत त्यांचं म्हणणं असं आहे की ते आता जे सरकार आहे ते एकंदरीत खूप महागाईचं सरकार आहे आणि आमच्या आयुष्यामध्ये किंवा आमच्या जीवनामध्ये खूप गोष्टी महागल्या, त्यामुळे आम्ही या ठिकाणी शरद पवार जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला आम्ही या ठिकाणी मतदान करू. काय अजून दुसरी कुठली इच्छा आहे?
देश आपल्या महाराष्ट्रात किती अत्याचार चालले आहेत, त्याच्यावर काही नियंत्रण नाही.
एकंदरीत तुमचं जे म्हणणं आहे की महिलांविषयी ज्या सुखसुविधा आहेत किंवा महिलांविषयी जे नियम आहेत ते अजून काय कडक केले पाहिजेत का?
कडक म्हणजे काय, सुरक्षितच नाही ते लहान मुली, लेडी.
तुम्ही एकंदरीत आमच्या चॅनेलच्या माध्यमातून काय सांगाल सरकारला?
तेच आहे ना तो.
हा, गरज आहे, काय सांगाल?
त्याच्यावर त्या त्या लोकांवर आळा घातला पाहिजे, लवकर शिक्षा झाली पाहिजे. कोपर्डी घटनेतल्या लोकांना अजून शिक्षा झाली नाही.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की महिला ज्या असुरक्षित आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या या ठिकाणी सुरक्षित राहिल्या पाहिजे आणि त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आताचं सरकार या ठिकाणी दक्षता घेत नाही किंवा आता सरकार या सुरक्षिततेकडे नीट प्रकारे बघत नाही. यानंतर आपल्यासोबत अजून काही शेतकरी वर्गातले शेतकरी या ठिकाणी आहेत.
मराठा आरक्षणचा प्रश्न मिटला नाही. आम्ही गरीब मराठा आहे.
अजून दादांच्या या ठिकाणी काही समस्या आहेत, आपण त्या अजून काही जाणून घेऊ. दादा, काय अजून काय कुठले प्रश्न?
मी स्वतः MCom झालोय, नाही जॉब लागला. आमच्या लेकरा बाळांना तरी गव्हर्नमेंट नोकरी लागावं,
एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला आरक्षण भेटावं का?
आरक्षण मिळावं, मिळालं अजून प्रश्न मिटा नाही.
पण एकंदरीत आता जे सरकार आहे ते आरक्षण देत नाही, तुम्हाला काय वाटतं पुढलं येणारं सरकार तुम्हाला आरक्षण देईल का?
काहीतरी मार्ग निघेल ना त्यांचा बी.
एकंदरीत.